विटा नगरपालिकेवरती नेमके कोणाचे वर्चस्व? नमस्कार, विटा एक्सप्रेस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून विटा नगरपालिकेवरती पाटील गटाचे वर्चस्व आहे, परंतु येणाऱ्या विटा नगरपालिका निवडणुकीमध्ये सत्ता पाटील गटाकडे राहणार का बाबर गटाकडे जाणार? माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील हे गेले दोन टर्मला आमदार म्हणून त्यांनी काम केले व स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी तीन ते चार वेळा आमदार म्हणून काम केले आहे. परंतु गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून आमदार अनिलभाऊ बाबर यांचा एकही नगरसेवक निवडून आला नव्हता. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये फक्त दोन नगरसेवक निवडून आले होते व विटा नगरपालिकेवरती पाटील गटाची सत्ता आली होती. येणाऱ्या विटा नगरपालिका निवडणुकीत पाटील गट हा भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती म्हणजेच कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवणार आहेत. परंतु अजून एकही वेळा विटा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कमळ या चिन्हावरती एकही उमेदवार उभा राहिला नाही आणि तो निवडूनही आला नाही. परंतु येणारी विटा नगरपालिकेची निवडणूक ही जोरदार होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. नेमका किंगमेकर कोण असणार? माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील का माजी नगरसेवक अमोलदादा बाबर? विटा शहरातून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार सुहास बाबर यांना जास्तीचे लीड प्राप्त झाले होते, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये बाजी कोण मारणार? विटा नगरपालिकेवरती नेमकी कोणाची सत्ता येणार? पाटील गट आपले वर्चस्व टिकवून ठेवणार का, हे पाहणे मात्र गरजेचे ठरणार आहे. अजय सकटसह विटा एक्सप्रेस.